महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढणार असं sharad pawar यांनी म्हटलंय. पुढच्या 10 दिवसात जागा वाटप स्पष्ट होईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. कोणी किती जागा लढवाव्यात याबाबत एकवाक्यता असणं गरजेचं असल्याचं देखील sharad pawar यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढवणार, कोणी किती जागा लढवायच्या आहेत या संदर्भात एकवाक्यतेची गरज आहे असं sharad pawar यांनी म्हटलेलं आहे आणि पुढच्या 10 दिवसात जागा वाटप स्पष्ट होईल असा देखील दावा sharad pawar करतायत. कोणी किती जागा लढवायच्या आहेत महाविकास आघाडीमधल्या हे येत्या 10 दिवसात स्पष्ट होईल, त्या संदर्भातलं जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत सातत्यानं त्यांच्या सुद्धा बैठका सुरू आहेत आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं आणि त्या सगळ्या संदर्भात sharad pawar यांनी हा दावा केलाय.
पक्षाची नीती बसतायत आणि जागांचं वाटप ही प्रक्रिया ते संपवत आहेत. एकदा ते वाटप या संबंधीचा निर्णय झाला की तो तो पक्ष तिथं कोण उमेदवार द्यायचा आहे याचा विचार करेल आणि आमची अपेक्षा असेल की 10 एक दिवसात हे सगळे संपून प्रत्यक्ष लोकांच्या जाणं आणि लोकांना आपली भूमिका सांगणं हे आमचे सगळे सहकारी सुरू करतील.